तर राम राम भावांनो, काय म्हणतात? तर भावांनो, चालला आपण वावरी. पाहू शकता हे बंदर वगैरे आहेत. तर वावरी चालला आपण शिदुरी धरून सनी वावरात. आपला आहे खऱ्यान खोरदून राहिले वावरात पप्पाजी आणि आमचे ग्रँडफादर दादाजी. मंकीस हाय, हॅलो, राम राम, नमस्कार. तर असा काम आहे आपला, चालला आपला वावरात, आपला कामच आहे डेली ब्लॉगिंगवाला आता. तर काय म्हणता, आपला शेतकऱ्या मुलाच्या कामाचा आहे असा, शेती वगैरे करा काय ना, म्हणजे आमचा पुराणा रीतीनं म्हणजे पुराणा रीतिरिवाजानं काम चालू आहे शेतात. म्हणजे आज खऱ्यान खुरदून राहिले, पाणी वगैरे शिपून सनी पक्कापैकी त्याला आज खुर्दू म्हणजे बंडीनं मस्तपैकी खुर्दो खारदो संची न उद्या मस्त सारो सुरो शेणानं तो पूर्ण होऊन जाईल. न मग तीन या चार तारखेपासून आपल्याला मोळा टाकणं चालू, म्हणजे चूरणं चालू आपला. असं काम आहे आम्ही शेतकऱ्याच्या. पाहू शकता सगळं जिकडे तिकडे आपली आता किसानी, म्हणजे आता सगळे रब्बी लावायचं काम करतील. शेतीविषयी सांगू तर आता सगळे खारी वगैरे पेरायचं काम करून राहिले. पाहू शकता गुफा आहे, इले म्हणतात ढोडी, इथून पाणी जाते. ढोडी बहुत दूरनं लागली आहे, मस्त व्ह्यू येते इथून. असं काम आहे आमच्या. जास्त दूर नाही आपला शेत येथून, आमचं काका वगैरे जे वावरात आहे. तर पाहू शकता आपण जाऊनच राहिला शेतात. असं काम आहे शेतकऱ्याच्या मुलाचं. चिकाटी काय म्हणतात तर कमेंटमध्ये सांगितलं, आमच्या इकडे ते चिकाटी म्हणते. बोच फक्त एक राहिले, बाकी सगळे मस्त चुरून झाले. जाऊनच राहिला आपला शेतात, पैदल वगैरे जावं लागतं आपल्याला.
अर्धा तास पोहोचल्याच्या नंतर भावांनो फायनली आपण आपल्या शेतात पोहोचला. पावसात बंडी चालून राहिली, खऱ्यानं करून राहिले आमचे दादाजी. तर असं काम आहे, पाहू शकता सुरू आहे काम. जरा जेवण करून दाखा, जेवण करून दाखा. अ बाबू जेवण करून दाख म्हणलो. मनमनीच पाणी मारणं येते, खूपच पाणी येऊन गेला.
हो, मग आता घडीभर वारू द्यावं लागेल ना, मग झोपा लागेल.
मग तीन वाजता करेशील गावात. चल्ला चल्ला का गावात जशील चाय चुय पिऊन येशील, मग खुर्दशील तीन एक वाजता का. भावानं काम सुरू आहे आपला. हो पैसे देऊन देईन ना मी. हो साठ तर देतच ना त्याला, साठ तर देतच ना. असं काम आहे.
त्यात लिंबू काटून देतो.
हम्म. खरं रब्बीची खार.